हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि दूध नव्हतं, सगळ्यात आधी म्हटलं खाली जाऊन दुकानातून दूध घ्यायला जावं, तर दूध घ्यायला गेलो तर खाली दुकानात मला फुलं पण घ्यायची होती, कारण की आजचा दिवस सगळ्यांनाच माहीत आहे, श्रीराम प्राण प्रतिष्ठा अयोध्या म्हणजे खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे. तर मी आता खूप दिवस झाले इथं राहते, दिवाळीसुद्धा इथे बघितली, दसरासुद्धा इथे बघितला, सगळं बघितलं, पण आजच्या एवढं डेकोरेशन किंवा आजच्या एवढा उत्साह मी नाही बघितला बरं का. इतकं खाली तर ना अगदी अंगावरती काटे येतील असे गाणी चालू आहेत खाली, एकदम मस्त असे रस्त्याने पूर्ण असे ते झेंडे म्हणतात फ्लॅग, खूप मस्त असे ते लावलेले होते, कारण की इतकं भारी दिसत होतं ना ते. आणि बिल्डिंगमध्ये तर प्रत्येकाच्या गॅलरीमध्ये आहे. आणि आता मी येता येता बिल्डिंगच्या खाली तर सगळ्या बायका मस्त साडी नेसून हेअरस्टाईल करून रांगोळी काढत होत्या आपापल्या दारात. मला ते शूट करायचं होतं पण बायका आम्ही वरती येताना आमच्याकडे बघत होत्या, मग त्यांना थोडंसं ऑकवर्ड वाटलं असतं, म्हणून मग म्हटलं नको, म्हणून मग मी तशीच वरती आले, म्हटलं जाऊ दे चला आता माझं सुद्धा मला तयारी करायची आहे, मी सुद्धा सेलिब्रेशन करणार आहे आजच्या दिवसाचं, कारण की आजचा दिवसच सगळ्यांसाठी एवढा महत्त्वाचा आहे. इथे तर म्हणजे सगळ्यांच्या अंगामध्ये लहान मुलांनी तर अगदी अक्षरशः श्रीराम जयरामचा जप सुरू केला आहे सकाळपासून खाली म्हणायला, किंवा कपडेसुद्धा तेच घातलेले आहे सगळ्यांनी, इतका म्हणजे एक्साइटमेंट आहे सगळ्यांची. तर आता मी सुद्धा सुरुवात करणार आहे. मी सगळ्यात आधी माझं पहिलं घर साफ स्वच्छ करून घेतलं, सगळं चेंज केलं आणि आता मी करते माझ्या पूजेला सुरुवात. पूजा म्हणजे मी कशी मांडणार आहे तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत आज दाखवते. तर पहिलंच आहे, प्रत्येक वर्षीच आता करायचं आपण, हे सर्वांनी केलं पाहिजे, इतका मोठा दिवस आहे आपल्या सर्वांसाठी हा. तर चला मी सुरुवात करते आता.
जय श्रीराम.
तर आत्ता मी तर सगळी तयारी केली. तर सगळ्यात पहिलं मी माझ्या मंदिराची म्हणजे देवघराची साफसफाई पूजा सगळं केलं होतं, फक्त वात वगैरे लावायची राहिलं होतं, म्हटलं सोबतच दोन्ही देवांचं करायचं. तर अलीकडची पण मी सगळी तयारी केली होती. जर ज्या त्या अक्षदा होत्या ना आपल्याला भेटल्या होत्या, तर त्या मी एका ह्याच्यामध्ये छोटंसं प्लेट घेऊन त्याच्यामध्ये काढल्या, कारण की खोलून ठेवायच्या होत्या आणि त्यातलं थोडं म्हणे की प्रसादामध्ये पण टाकायचं होतं. पण ते संध्याकाळी तर मी काय केलं, जो राम मंदिराचा फोटो दिला होता तो पाठीमागं ठेवला, त्याच्यापुढे अक्षता ठेवल्या आणि प्रसादामध्ये ते काय ते तिळा तिळगुळ आणि ड्रायफ्रूट्स ठेवायचे होते असं मी बघितलं होतं. खूप जणांचे व्हिडिओ इन्स्टालासुद्धा रील्स बघताना खूप व्हिडिओ येत होते की हे हे ठेवायचं, हे ठेवायचं नाही वगैरे. मग माझ्याकडे जे जे होतं ते मी सगळं ठेवलं. पाण्याचा छोटासा तांब्या पण ठेवला भरून, कारण पाणी महत्त्वाचं असतं. कोणतीही पूजा असो पाणी ठेवायचंच असतं. त्यानंतर मी दोन्ही दिवे लावले दोन्हीकडचे आणि त्यानंतर आता माझं इथं उदबत्ती वगैरे अगरबत्ती लावायचं चाललेलं आहे. अजून रांगोळी वगैरे काढायची राहिली होती, धूप पण लावलं. तर रुद्राचंच मधी मधीच असतं की हे झालं ते झालं. तो शाळेत गेला ना मला बरं असतं, पटापट मग एका हाती काम होतं. पण तो त्याला पण आज श्रीराम प्राण प्रतिष्ठापनाची सुट्टी भेटली ना, आता इथून पुढे कंटिन्यूस त्याला सुट्टी प्रत्येक वर्षी या दिवसाची असणारच, कारण की तसं जाहीरच झालेलं आहे. तर आता माझी रांगोळी काढायची चालली. आपण सगळ्या पूजा किती छान करतो की नाही, मग हे सुद्धा दिवस तसाच साजरा व्हायला पाहिजे. म्हणून मी माझा मला जसं जमत होतं तसं माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत होते. तर जास्तीत आता मी जशी पूजा दुसरी मांडते ना, जसं आपली मार्गशीर्ष गुरुवारची पूजा वगैरे मांडत होती तशी सेम पूजा मांडली आणि रांगोळी. तर बाहेर तर म्हणजे इतकं सगळं उत्साह होता ना बाहेर बिल्डिंगमध्ये, तर सगळीकडे फक्त एकच आवाज येत होता. आणि सगळ्या बायकांनी जवळपास ज्या दिवाळीला सुद्धा रांगोळ्या काढत नाही त्या सगळ्यांनी आज रांगोळ्या वगैरे काढल्या होत्या. आणि दमनचं तर बीच वगैरे समुद्राच्या साईडनी जे इतकं छान डेकोरेशन केलं होतं, पण आम्ही बघायला गेलोच नाही, कारण मी यांची वाट बघत बघत बसली. रात्रीचे आठ वाजता पार ते आले, आरती वगैरे सगळं झाल्याच्या नंतर आले. तोपर्यंत मी त्यांची वाट बघत बसलेली कधी एकदा येत आहेत. आणि आले ते आले आणि इतके दमून आले तर काय क कंपनीतनं एवढ्या लेट आले नव्हते. मला वाटलं कंपनीत यायला उशीर झाला की काय, तर आज काय नव्हतं, तीन वाजता कंपनीतनं निघले आणि क्रिकेट खेळायला गेले आणि रात्री आठ वाजता आलेत. आणि आल्या आल्या उठता येत नव्हतं, इतकं अंग दुखत होतं. एका सोप्यावर बसले, तिथून त्यांना उठता जेवायला सुद्धा येत नव्हतं, इतकं अंग दुखत दुखत होतं. म्हटलं आजच्या दिवशी तर लवकर यायचं होतं, गेलो असतो कुठे बाहेर, थोडं बघून पण आलो असतो कसं कसं डेकोरेशन केलं आहे, कसं कसं सेलिब्रेशन चाललं आहे दमनमध्ये. पण काय नाही, हे आमची ना माणसं इतके बोरिंग लोकं आमच्याच नशिबात कशा आलेत काय माहीत. खरं तर काय त्या बाकीच्या बायकांचे मी नवरे बघत असते बरं का, इतकं त्यांना मदत करत असतात कामामध्ये, हे करतात ते करतात, कुठे कुठे बाहेर नेतात. आमच्या नशिबात म्हणजे असलं काय नाही, काय माहीत कुठने एवढी बोरिंग लोकं येतात, आमच्याच नशिबात येतात बरं का. तर माझी तर रांगोळी काढायची चालली होती, रांगोळी चालली पण रुद्र इतका गप्पा मारत होता, हे असं का ते तसं का. त्याला म्हटलं जा बाबा तिकडे खेळत बस. आणि मी जसं सेम करेल ना तसं त्याला करायचं असतं, मी जसं पाया पडते तसंच त्याला पण पाया पडायचं असतं. तर माझी इथली रांगोळी काढून झाली होती, म्हटलं आता चला बाहेर रांगोळी काढावी.
तर बघा फायनली अशी मी रांगोळी काढली होती आणि अशी पूजा केली होती. तर फुलं माझ्याकडे गॅलरीत जेवढी आली तेवढीच मी ठेवली. यांना मी सांगितलं होतं तर पण ते स्वतःच आले कधी आठ वाजता, फुलं कधी येणार आमची घरी. म्हटलं जाऊ दे आता मी माझ्या गॅलरीमध्ये जेवढी आली तेवढीच मग ठेवली. तर आता मी तर रांगोळी काढत होती. मला बाणाची रांगोळी काढायची होती की जे जो आपल्या श्रीरामांच्या हातामध्ये बाण आहे तशी. मी बघत होती मोबाईलमध्ये, मला मोबाईलमध्ये भरपूर डाउनलोड पण करून ठेवल्या आणि मी बघत होती की कशी काढू कशी काढू कशी मला जमेल. आणि आर आधी ह्याच्या आधीच अर्धा पाऊण तास गेला होता, कारण की आधी मी बाण काढून बघितला मला जमतंय का, आणि त्याच्यामध्ये पार्सलवाला आला, पुन्हा त्याला ओ टी पी वगैरे देत बसली, त्याच्यात किती वेळ गेला. नंतर ती काढलेलं मुजवून टाकलं, कारण ते मला काही खास दिसत नव्हतं आणि त्याला ब्राऊन कलर पाहिजे होता, माझ्याकडे होता ब्लॅक कलर. ब्लॅक मला काय एवढा छान असं उठावदार दिसतच नव्हता आणि जोपर्यंत मला स्वतःच्या मनाला पटत नाही ना तोपर्यंत मी काय हे करत नाही. तर आतली घरातली तर मी माझ्या मनाने काढली, मोबाईलमध्ये बघून काढायचं म्हटलं ना उशीर पण लागतो आणि जसंच्या तसं आपल्याला सेम जमेलाच्या हे पण नसतं, पण स्वतःच्या मनामध्ये असेल तशी जर काढण्याचा प्रयत्न केला ना तर छान जमते. तर रुद्राला म्हटलं हे घे तुझा मोबाईल, मला काय तुझ्या मोबाईलमधली बघायची नाही, माझी माझ्या मनानेच मी काढते. मग ते गेला मोबाईल ठेवायला घरात. मग मी मला जशी जमत होती मनामध्ये येत होती तशी काढत होती. म्हटलं चला ट्राय करू मनात जशी येईल तशी, कारण की ना आपल्या मनात जर एखादी गोष्ट असेल ना तर ती आपण खूप परफेक्ट करू शकतो. पण एखाद्याचं बघून करायचं वगैरे ते म्हणजे त्याच्यामध्ये आणि तसे कलर पण पाहिजेत, तसे कलर पण माझ्याकडे नव्हते. थोडासा रेड आणि थोडासा असा केशरी, माझ्याकडे केशरी होता पण रेड कलरच नव्हता. असा रेड केशरी कॉम्बो ते खूप छान वाटत होतं, पण तसा काही नव्हता. मग केशरी होता, मग केशरीनेच म्हटलं जसं आपलं झेंडा वगैरे असतो ना श्रीरामांचा तसा त्या टाईपचं म्हटलं थोडीशी रांगोळी काढावी. ट्राय करत होते तर इतक्या पटकन दिसतंय, पण इतक्या पटकन झालं नव्हतं, खूप उशीर गेलता. साधारणतः मी सांगू नाही शकत साडेबारा वाजले होते मला ही रांगोळी काढेपर्यंत. आणि तिथून पुढे साडेबाराच्या नंतर मी स्वयंपाक केला होता. स्वयंपाक म्हणजे दोघांसाठी ना आज झालं असं होतं की पाणी नव्हतं, त्यामुळे सगळी कामं आमची जिथेच्या तिथे स्टॉप झाली होती. आणि संध्याकाळी सहाला पाणी आलं, मग सहा वाजता माझी गडबड, कपडे धुवा, हे करा, भांडी भरून ठेवा नंतर, आणि मग नंतर तिथून पुढे मला तयार पण व्हायचं होतं. तर माझ्या आता जवळपास होतच आली होती रांगोळी, पण म्हटलं कशी दिसते मी अजून विचार करत होती बरोबर आहे का. आणि इथं गप्पा खूप चालल्या होत्या, कारण की बाजूच्या होत्या ना दोघीजणी, त्या पण रांगोळी काढत होत्या. आणि मग मग आम्ही तिघी मिळून कुणा काय हे ते असं चाललं होतं बोलत बोलत. त्यांनी आजच्या दिवशी फोर व्हीलर घेतली, तर आधी एक गाडी असून दुसरी घेतली. म्हटलं बाई मज्जा यांची. मग त्या मला पेढा द्यायला आल्या होत्या, हे घे मिठाई वगैरे. त्यांची रांगोळी काढून झाल्याच्या नंतर आल्या होत्या त्या, म्हणजे घे मिठाई. म्हटलं कशाची, तर म्हटलं नवीन गाडी घेतली. म्हटलं छान. तर आजच्या दिवशीच त्यांनी घेतली. खरं तर चांगला दिवस आहे आजचा, काय खूपच चांगला दिवस होता. म्हटलं छान आजच्या दिवशी तुम्ही गाडी घेतली वगैरे म्हटलं त्यांना. तर आता जवळपास माझी तर रांगोळी कंप्लीट होतच आली होती. आणि रुद्राचं तर आतनं बाहेर, बाहेर नात, आणि इथं हे काढ तिथं ते काढ, त्याचं उलटंच. तर ते हा रा ही रांगोळी जी आहे ना संध्याकाळपर्यंत राहणार नाही हे मला माहीत आहे. त्याला किती जरी खवळलं ना तर कधी जातून त्याच्यामध्ये बोटं घालतो काहीच कळत नाही मला. तर ती काय, तर रुद्राला प्रसाद दिला त्यांनी आणि रुद्राने घरात नेऊन ठेवला प्रसाद, म्हणजे मिठाई त्यांनी आणली होती गाडी घेतली म्हणून. तर आता माझी रांगोळी तर काढून झाली होती, म्हटलं झाडून घ्यावं कारण की साईडनंच खूप रांगोळी पडत असते, मग ते पटपट. तर अशी होती रांगोळी. कशी होती तर एकदम छोटी काढली, मला काही सुचत नव्हतं, जशी सुचली तशी काढली. तर आत्ता संध्याकाळी मी जसं सांगितलं तसं माझं सगळं आवरलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप कपडे स्टिच केले होते. तर पलीकडे तुम्हाला दिसत असेल थोडंसं कपड्याचा. तर बिल्डिंगमध्ये सुद्धा इतकी रोषणाई, सगळ्यांनी दिवे लावले होते बघा. आमच्या फ्लोअरवरती सुद्धा सर्वांनी दिवे, तर सगळ्यांनी रांगोळ्या वगैरे काढल्या होत्या मस्त. तर ते एक आहे कोपऱ्यात घर, ते ख्रिश्चन आहे, त्यांनी काय रांगोळी पण नव्हती काढली आणि दिवे पण नव्हते लावले. ज्यांचा त्यांचा प्रश्न. आणि ही आहे माझी रांगोळी आणि मी सुद्धा दिवे लावलेत. तर खूप छान वाटत होतं, इतकं भारी वाटत होतं ना, तर दिवाळीचा फील येत होता खरंच. आणि त्यानंतर मी आतमध्ये पण दिवे लावले होते, तर पाच लावायचे होते. बोल ना.
ये तो ये तो फटाका है.
फटाका बज रहा है, सो दीपावली है ना, बोल.
ऊपर फटाका बजने तो.
तर आमचं पण सगळीकडे दिवे वगैरे लावून झाले. तर मी वाट बघते ह्यांची, म्हटलं ही आल्यानंतर या आरती करायची सोबतच, पण आता ते येत आहेत का नाही.
जय श्री राम.
जय श्रीराम. याने तर सकाळपासून किती वेळा हा म्हटला असेल जय श्रीराम, ह्याच्याला नाही, कारण की फटाके वगैरे इतके वाजतायत, फटाक्यांचा आवाज येतो. आणि खाली आमच्या
जय श्री राम.
मंदिराच्या खाली पण, सॉरी बिल्डिंगच्या खाली पण मंदिर आहे, तर तिथे आता आरती.
जय श्री राम.
आणि मग सगळेजण गेलेत, पण मी घरामध्येच म्हटलं आरती करावी, कारण की सगळेजण खाली गेलेत, मला ये म्हणत होते सगळेजण. मंदिर पण खूप छान डेकोरेट केलं, पण मी घरी पण केलं, मग मला घरी पण आरती करावी लागेल म्हणून मी थांबले.
मम्मा,
बोल ना.
बाहेर पण आरती करणार?
हां बाहेर पण करायची का?
हा, बाहेर मिळतं ना.
हो ना, ठीक आहे.
जायचं बाहेर आरती करायला.
हो हो हो.
चल ना.
तर आता मी आरती पटापट करून घेणार आहे.
जय श्रीराम.
खूप छान. तर सुरू झाली आरती, आता आम्ही पण इथली आरती सुरू करतो. तर कारभाऱ्यांची खूप वेळ वाट बघितली, मंदिरातली आरती पण सुरू होणार होती, म्हटलं आता आपली कधी व्हायची, मग मी पण सुरुवात केली. तर सातला आरती सुरू केली होती मी, सात सातला स्टार्ट केली. माझी काय आरती पाठ वगैरे नव्हती, मग मी मोबाईलवरती आणि टी व्हीला टी व्हीला पण मला सर्च करावं लागतं एक एक अक्षर, मग खूप वेळ जात होता. आणि कधी कधी वायफायचं नेटवर्क कमी असलं ना खूप होतं, पटपट टाईपच होत नाही टी व्हीला. मग मी मोबाईलवरतीच लावली आणि म्हटले ठीक आहे. आणि मग आम्ही दोघांनी आरती केली. तर रुद्र मला इतकाही तर आरती करताना हे करत होता इरिटेट, कारण की सगळे अख्खी बिल्डिंग रुटून मंदिरात गेलते आणि ह्याला पण मंदिरातच जायचं होतं. आणि मग तो आणि सगळ्यांनी आज खूप छान छान मुलांनी कपडे घातले होते श्रीरामचे वगैरे अशी.
लिहिलेलं. खूप मस्त कपडे घातलेले आणि त्याला पण सेम तसंच पाहिजे होतं. आणि त्याचं म्हणणं होतं चल की मंदिरात, सगळे गेले चल की मंदिरात, त्याचं म्हणणं होतं. तर मला इतका डिस्टर्ब करत होता आरती करताना. मी त्याला सांगत होती शांत बस ना, आरती तरी पूर्ण होऊ दे, असं मी त्याला सांगत होती की गप बस बाबा गप बस. तर पाच दिवे लावायचे होते वाटतं, पण मी जास्त लावले होते आणि सगळ्यांनी जास्त लावले होते. पाच मोजून असे पाच कुणीच लावले नसतील, सगळ्यांनी भरपूर लावले होते दिवे, जेवढे असतील तेवढे लावले होते. तर आम्ही छान आरती पण केली. रुद्राला मी सांगत होती थांब जरा थांब. शेवटी तो मला घेऊन गेला मंदिरात. तर मंदिरात इतकं छान डेकोरेशन केलं होतं ना. तर आता इथं आरती चालली होती आणि इकडच्या साईडला बघा कसली मस्त पानांची रांगोळी आहे ही. पानासन छोटी छोटी ती पानं काढून त्यांनी अशी जय श्रीराम अशी रांगोळी काढली होती. खूप छान दिसत होती आणि खूप लोकं पण खूप आलती. डेकोरेशनसुद्धा खूप छान केलं होतं. मग आरती झाली, प्रसाद घेतला आणि आम्ही आलो घरी, कारण घरी जाऊन जेवण पण बनवायचं होतं. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. Bye bye.